पहिल्यापासून का? मी दीपक नागरे, साखरखेडा इथं निवृत्त शिक्षक आणि पत्रकार आहे. काल मलकापूर पांगरा येथे साखरखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत मलकापूर पांगरा येथे शांतता समितीची बैठक होती. त्या बैठकीत ठाणेदार श्री गजानन करेवाड हे स्वतः हजर होते आणि त्यावेळेस गावातील अनेक प्रतिनिधीसोबत आमचे पत्रकार मित्र फकीरमत पठाण हे सुद्धा होते. मार्गाचं नियोजन करीत असताना त्यांनी नियोजन करीत असताना त्यांनी स्वतःच्या अनुभवातून, ते स्वतः पाच वर्ष गणपती मंडळाचे अध्यक्ष राहिलेले आहेत फकीर फकीरमत पठाण, तर त्यांनी रूट सांगायचा प्रयत्न केला असता तर तो त्यांनी मध्येच ठाणेदारांनी त्यांना मध्येच थांबवून तू खाली वैस, तुला काय समजते असे म्हटले. त्यानंतर पुन्हा समजवणुकीसाठी त्यांच्याकडे गेले असते तर तुम्हाला काय करायचे करून घ्या असेही ते बोलले.
काल मलकापूर पांगरा येथे ईदनिमित्त शांतता समितीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला आमच्या गावातील पत्रकार फकीरमत पठाण यांनी सहकार्य केले. त्या ठिकाणी सर्व मुस्लिम कंपनीचे लोकांना घेऊन आले. बैठक सुरू असताना त्या ठिकाणी ठाण साखरखेडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार करेवाड यांनी काही चर्चा करताना फकीरमत पठाण यांच्याशी अत्यंत खालच्या भाषेत अरेरावीची भाषा केली. वास्तविक बघता फकीरमत पठाण हे गेल्या पाच वर्षापासून गणपती सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आहेत आणि पत्रकार आहेत. असे असताना ठाणेदार करेवाड यांनी त्यांच्याशी सन्मानाची वागणूक द्यायला पाहिजे होती, मात्र त्यांच्याशी अत्यंत खालच्या पातळीमध्ये अरेरावीची आणि उद्धटपणाची भाषा केली. त्यामुळे गावातील शांतता भंग होत होती आणि जर असेच ठाणेदार साखरखेडा पोलीस स्टेशनला राहिले तर गावातील शांतता देखील भंग होऊ शकते. त्यासाठी आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की अशा ठाणेदारावर तात्काळ कारवाई करावी, त्यांची बदली करावी, अशी आम्ही मागणी केलेली आहे.